कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले बसस्थानकासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली एसटीची अन्यायकारक भाडेवाढ तात्काळ मागे घ्यावी या मागणीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आज राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले, त्याला अनुसरून हे आंदोलन करण्यात आले. सरकारच्या चुकीच्या धोरणांवर शिवसेना पक्ष वेळोवेळी रस्त्यावर उतरेल आणि सरकारला सळो की पळो करून सोडेल असा इशारा जिल्हाप्रमुख चौगुले यांनी दिला आहे आणि मागणीचे निवेदन आगार प्रमुखांना देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला उपजिल्हा प्रमुख सुवर्णा धनवडे, तालुका प्रमुख उषाताई चौगुले यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकरे साहेबांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एसटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एसटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. अरे ईव्हीएम सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे ईव्हीएम सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या परिवहन मंत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. एसटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एसटी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे.
महाराष्ट्र सरकारनं ST महामंडळाची जी दरवाढ आज केलेली आहे ती अन्यायकारक आहे. कारण STमधनं जो प्रवास करणारा जो व्यक्ती आहे ती सर्वसामान्य कुटुंबातली मंडळी आहेत आणि त्यांच्यासाठी ही दरवाढ निश्चितपणानं चुकीच्या पद्धतीची आहे. माझी सरकारकडे या ठिकाणी मागणी आहे की दरवाढ निश्चितपणानं तात्काळ त्यांनी माघार घ्यावी, नसेल तर या आंदोलनाची तीव्रता मोठी केली जाईल.
सरकारने निवडून यायच्या अगोदर लाडक्या बहिणींना 1500 रुपये देणार असं सांगितलं आणि निवडून आल्यावर त्यांनी एक रंग दाखवला की परत आणि 15% वाढवलं. हे आम्हाला मान्य नाही आहे. त्यामुळे आम्ही इथून पुढे आणि तीव्र आंदोलन करेन, हे तुम्ही लक्षात ठेवा.